नेहमी मी तुम्हाला सांगतो, आंबोलीच्या डोंगरातून ज्या वेळेस मी समुद्र बघितला, म्हणजे जो समुद्र बघायला मी पन्नास किलोमीटर वेंगुर्ल्यात जातो तो समुद्र बघायला मी वीस किलोमीटर घाट चढलो आणि माझ्या घराच्या मागच्या डोंगरातून मी समुद्र बघितला, त्यावेळेचं सुख अंबानीला नाही आहे. तर मला असं म्हणायचं आहे की आपण जी आज रेस क्रिएट केली आहे, ही क्रिएट केली आहे, आपण जगाला दाखवतोय आपल्याला काय पाहिजे. आपल्याला जे आहे ते आपल्या आजूबाजूलाच आहे. आणि जर तुम्ही शाश्वत जीवन जगलात तर तुम्ही निश्चितपणे क्लायमेट चेंजशी किंवा क्लायमेट इमर्जन्सी फाईट करू शकता. अदरवाईज आपल्याला फक्त आणि फक्त न्यूजमध्ये बघायला लागेल, आज चिपळूण बुडलं, उद्या रत्नागिरी बुडलं, परवा कुडाळ बुडलं, यरवा मँगलोर बुडलं आणि नंतर केरळा बुडलं. कोकणासारखी, मी पुन्हा पुन्हा म्हणतोय, कोकण म्हणजे फक्त सिंधुदुर्ग रत्नागिरी नाही, तर पालघरपासून गुजरातपासून केरळापर्यंत पसरलेली कोकण भूमी आणि त्याला लागून असलेला सह्याद्री. मी अक्षरशः इथे बसून, म्हणजे या शहापूर तालुक्यात बसून बुडणारी मुंबई बघतो आणि ह्या शहापूर तालुका जो मुंबईचे तहान भागवतो, मला असं वाटतं की आपण कुठेतरी चुकतोय, आपण कुठेतरी आपली लाईफस्टाईल बदलायला पाहिजे. आपण आपली जीवनशैली जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत आपण हा क्लायमेट चेंजसोबत झगडू शकत नाही. झगडू म्हणण्यापेक्षा आपण त्याच्यासोबत एकरूप होऊन जगू शकत नाही. कारण बघा, तुम्ही क्लायमेट चेंज करत नाही आहात. जे लोक आज भात शेती करतात, जे लोक आज आंबा करतायत, जे लोक आज काजू करतायत, जे लोक आज नाचणी करतायत, ते लोक क्लायमेट चेंज करत नाही आहेत. अमेरिका प्रदूषण करताय, रशिया प्रदूषण करताय, भारत प्रदूषण करताय आणि चीन सुद्धा प्रदूषण करताय. आणि ह्या सगळ्यामुळे जागतिक तापमान वाढ होते आणि त्याच्यामुळे अरबी समुद्राचं टेम्परेचर वाढलेलं आहे प्लस टू डिग्री सेंटीग्रेडने आणि त्याच्यामुळे तौते नावाचं सगळ्यात मोठं वादळ आलंय. माझ्या मताशी सहमत असणाऱ्यांनी निश्चितपणे कमेंट करा की नाईन्टीन सिक्स्टी फाय नंतर कोकणात आलेलं सगळ्यात मोठं वादळ हे तौते वादळ होतं आणि वेंगुर्ला मालवणची सगळ्यात हानी जास्त करून गेलं. याचा व्हिडिओही मी केला, तो व्हायरलही झाला होता. मित्रांनो लक्षात घ्या, तुमच्या घराकडे आदळ आदळलेलं वादळ आणि तुमच्या घरासमोर तोडलेली झाडं आणि तुमच्या झाडासमोर बेचिराग झालेलं तुमचं जीवन बघायला सरकार येणार नाही. त्यामुळे सरकारला दोषी देऊ नका. सरकारला देशी देऊन दोषी देऊन फायदा नाही. तुमच्या मागे असलेला वेस्टर्न घाट्स आणि तुमच्या समोर असलेला समुद्र जोपर्यंत तुम्ही सुरक्षित ठेवाल तोपर्यंतच तुम्ही सुरक्षित आहात. राजकारणी लोक आज मदत करतील, राजकारणी लोक आज तुम्हाला कुठल्या तरी पॅकेजमधून मदत सहाय्य निधी उपलब्ध करून देतील. हा त्यांच्या मतदारसंघाचा मोठेपणाचा भाग आहे. हा त्यांना त्यांचा मतदारसंघात काहीतरी करायला हवं म्हणून ते करतील. पण जोपर्यंत तुम्ही कोकणासारख्या संवेदनशील भागामध्ये एक संवेदनशील जीवनशैली, म्हणजे आत्ता कोकणात तुम्ही कसं जगायला पाहिजे, बांबूचे कोंब खाऊन किंवा चढणीचे मासे खाऊन किंवा ज्या पद्धतीने आपण रानभाज्या खातो तसं एक जीवनशैली तुम्ही जगायला पाहिजे. आणि तशी जीवनशैली न जगता तुम्ही हायवे, चार पदरी पाच पदरी हायवे गोव्याला घेऊन जाणारा हायवे, मुंबईपासून गोव्याला घेऊन जाण्यासाठी आज जी आपण जी हायवेमुळे कोकणाचे दोन भाग केलेत, लिटरली इकडचा पक्षी तिकडे नाही जाऊ शकत, कसं जाईल? एवढा मोठा हायवे केलात. या हायवेमध्ये पाम सिमेंट मेलेत. आम्ही स्वतः त्यांना नेऊन वन खात्याकडे गेले, तीन तास लावतो वन खातं, कोणालाही काही पडलेली नाही आहे. तुम्हाला जर तुमचं जीवन सुरक्षित पाहिजे आणि तुम्हाला तुमची कौलारू घरं जर पाण्यात बुडलेली नको पाहिजे आणि तुम्हाला तुमचं चिपळूण नको व्हायला पाहिजे, तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला तुमचं शाश्वत जीवन जगायला पाहिजे. विकास विकास विकासाच्या संकल्पना कधीच संपत नाही. आज पन्नास रुपये असलेला माणूस उद्या पन्नास हजार म्हणून पाहिजे म्हणून धावणार, पन्नास हजार असलेला माणूस सुद्धा पन्नास लाख मिळाले तरी खुश नसणार, आणि पन्नास कोटी असलेला अंबानी सुद्धा मोदी गव्हर्नमेंट आलं की त्याला पन्नास अब्ज पाहिजे म्हणून त्याच्या मागे लागणार. म्हणजे सुखाला पैशाच्या व्याख्येत कधीच मोजू नका. सुख हे सुख आहे. भूतानसारख्या देशाकडे पहा, ज्या देशाकडे निसर्ग आहे. आणि मी तर म्हणतो की कोकणासारख्या भागाकडे जर एवढा सह्याद्री आणि समुद्र आहे तर आपल्याकडे इतका सुंदर निसर्ग आहे आणि त्या निसर्गासोबत जी आम्ही आजपर्यंत आपण जी लाईफ जगितली तीच आपलं पुढचं भविष्य आहे. आणि ते जर पुढच्या पिढीला द्यायचं असेल तर उगाच विकासाच्या सुखाच्या घाणेरड्या संकल्पनांपर्यंत पोचू नका, एवढंच मी सांगेन. आणि चिपळूणमध्ये आज जी परिस्थिती आली आहे त्याबद्दल मला खूप वाईट वाटतंय, पण कुठेतरी आज न्यूज चॅनलमध्ये मी नेहमी बघत असतो की पावसाला दोष देणं किंवा पाऊस एवढा पडला, ढगफुटी झाली, अरे कोकणात जगतात तुम्ही, this are the monsoon mountain. कोकणात पाऊस पडला नाही तर मराठवाड्यात काय घंटा पाऊस पडणार आहे? हा, कोकणात मान्सून येणार, सह्याद्री अडवणार मान्सून वारे. कोकणात पाऊस पडायलाच हवा तर महाराष्ट्रात पाऊस पडणार, तर भारतात पाऊस पडणार. कारण सह्याद्रीचे वारे जोपर्यंत हिमालयाला पोचत नाही तोपर्यंत भारतात पाऊस पोचत नाही. आणि तुम्ही कोकणाचा पाऊस अडवू नका, तुम्ही अडवा ही विकासाची अवास्तव संकल्पना.